श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींच्यांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपणा सर्वांना माहीत आहे की उद्या 8 मार्च रोजी आलेली आहे महाशिवरात्री. महाशिवरात्री हा जो दिवस आहे तो अत्यंत पवित्र दिवस आहे आणि तो वर्षातून एकदाच येत असतो. म्हणजे शिवरात्री ह्या प्रत्येक महिन्यामध्ये येत असतात, परंतु महाशिवरात्री ही एकदाच येते आणि त्याच्यामुळे हा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर या दिवशी जर आपल्या काही इच्छा असतील आणि त्या पूर्ण होत नसतील तर भगवान शिवशंकरांच्या काही सेवा केल्या, काही उपाय केले तर आपल्या इच्छा ज्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होतात. कारण भूमीवरती शिवतत्व जे आहे ते महाशिवरात्रीच्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त जागृत राहतं. तर आपण एक अत्यंत प्रभावी असा उपाय बघणार आहोत. हा उपाय कशासाठी आपण करू शकतो? आपल्या घरामध्ये जर आर्थिक परिस्थिती चांगली नसेल, आर्थिक परिस्थिती सुधारत नसेल किंवा आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल किंवा मग घरामध्ये जास्तीत जास्त निगेटिव्ह एनर्जी असेल, आपलं कोणतंही काम करायला गेलं की आपल्याला उत्साह राहत नसेल, अशा वेळी आपण हा उपाय करू शकता. त्याचबरोबर आपल्या आर्थिक समस्या असतील याच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. या उपायामुळे आपल्या घरातील सर्व प्रकारच्या गोष्टी ज्या आहेत, वाईट गोष्टी ज्या आहेत, निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती निघून जाते आणि त्याचबरोबर आपल्या ज्या काही इच्छा असतात त्यासुद्धा पूर्ण होतात. मग तुमची जॉब संबंधी असेल किंवा मग व्यवसायासंबंधी असेल किंवा इतरही कोणत्या इच्छा असतील तर त्या पूर्ण होतात. तर उद्याच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. सकाळी किंवा मग संध्याकाळी किंवा मग दिवसभरामध्ये कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक धोत्र्याचं फळ लागणार आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे महाशिवरात्रीच्या दिवशी धोत्र्याच्या फळाला विशेष महत्त्व दिलं जातं, फळाला आणि फुलाला. त्याचबरोबर बेलपत्र असेल किंवा मग इतरही अशा बऱ्याच गोष्टी आहे, भांग असेल, या ज्या गोष्टी आहेत त्या महादेवाला अर्पण केल्या जातात. तर याच्यापैकी धोत्र्याचं फळ आणि फूल हे का प्रिय आहे? तर ज्यावेळी समुद्रमंथन झालं त्यावेळी समुद्राच्या पोटातून हलागल म्हणजेच विषाने भरलेला एक कलश बाहेर आला. त्यावेळी सर्व देव हे विष कोण प्राशन करणार हा विचार करू लागले. यावेळी महादेवाने हे विष ग्रहण केलं आणि आपल्या कंठात साचवलं. यामुळे धोत्रा हे फळ विषारी असल्याने त्याला विषाचं प्रतिकात्मक स्वरूप म्हणून भगवान महादेवाला अर्पण केलं जातं. तसंच धोत्र्याचं फुलंही महादेवाला अर्पण केलं जातं. धोत्र्याचं फळ विषारी असल्याने ते महादेवाचा प्रसाद म्हणून ग्रहण करणं शक्य नसलं तरी महादेवाच्या चरणात वाहिलेलं धोत्र्याचं एक फूल तुम्ही तुमच्याजवळ नक्कीच ठेवू शकता. याच्यामुळे महादेवाचे आशीर्वाद जे आहे ते सुद्धा आपल्याला प्राप्त होतात. तर आपल्याला या फळाचा उपयोग कसा करायचा आहे? आपल्याला फळ आणायचं आहे, फूल आपण शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि हे फळ जे आहे ते आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. तर घरी तुम्ही सकाळीच घेऊन या. आल्यानंतर आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे किंवा मग अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्याला तुम्ही पाण्याने पंचामृताने अभिषेक घालू शकता किंवा मग फक्त पाण्याने घातला तरीसुद्धा हरकत नाही. आणि दूध आणि हळद, कच्चं दूध आणि हळद या दोन गोष्टी मिक्स करायच्या आहेत. आणि हे जे धोत्र्याचं फळ आहे ते आपल्याला त्या दूध आणि हळदीने पूर्ण लेपन करून घ्यायचं आहे. तुम्ही चमच्याच्या मदतीने हे लेपन जे आहे त्या धोत्र्याच्या फळावरती करू शकतात. त्याच्यानंतर हे फळ जे आहे ते आपल्याला आपल्या देवघरामध्ये दिवसभरासाठी ठेवायचं आहे. जेव्हा तुम्ही हे फळ ठेवाल तेव्हा स्त्रिया असतील तर नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. पुरुष असतील तर पुरुष उपाय करत असतील तर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा मंत्र जप करायचा आहे. म्हणजे ही एक आपल्याकडून चांगली सेवा होणार आहे. याच्यानंतर हे फळ जे आहे ते आपण दिवसभर आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. जर तुम्ही संध्याकाळीच हा उपाय करत असाल प्रदोष समयी तर थोडा वेळ करता आपल्या देवघरामध्ये ठेवा. याच्यानंतर हे फळ जे आहे ते घेऊन जायचं आहे शिवमंदिरामध्ये आणि शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला शिवलिंग जे आहे त्याच्यावरती हे जे फळ आहे ते अर्पण करायचं आहे. हे फळ जेव्हा तुम्ही अर्पण करत असाल तेव्हा तुम्हाला हटकेश्वर महादेवांचं स्मरण करायचं आहे आणि अर्पण करायचं आहे. हे घेऊन जाताना आपण एक कलश भरून घेऊन जायचं आहे आणि हे पाणी जे आहे ते त्या फळ अर्पण करायचं, त्याच्यावरती हे पाणी जे आहे ते अर्पण करत राहायचं आहे. एकदम संत गतीने आपण शिवलिंगावरती हे पाणी अर्पण करायचं आहे. आपल्या मनातील ज्या काही इच्छा असतील, मनोकामना असतील त्या आपल्याला बोलून दाखवायच्या आहे आणि हटकेश्वर महादेवांचं स्मरण करत करत आपल्याला हे फळ जे आहे ते अर्पण करायचं आहे. याच्यानंतर तुम्हाला तिथे बसून, मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं की तिथे बसून जर तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा जप करत मंत्र जर म्हणत असाल तर तो अतिशय उत्तम मानला जातो. जर तू गर्दी असेल तर जिथे कुठे जागा मिळेल तिथे बसून तुम्ही महामृत्युंजय मंत्र जो आहे तो या दिवशी म्हटल्याने चांगलं पुण्य लाभतं आणि त्याचबरोबर आपले वाईट कर्मसुद्धा नष्ट होतात, पापसुद्धा नष्ट होतं, त्याचबरोबर आपल्या मनातील इच्छासुद्धा पूर्ण होतात. तर अशा पद्धतीने या धोत्र्याच्या फळाचा उपाय जो आहे तो आपल्याला उद्याच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर जेवढ्या जास्तीत जास्त सेवा करता येतील तेवढ्या जास्तीत जास्त सेवा करण्याचा नक्की प्रयत्न करा. त्याचबरोबर धोत्र्याचं फूल जे आहे, आता शिवलिंगावरती बरेच जण धोत्र्याचं फूल वाहत असतात, तर हे फूल जर तुम्ही एखाद्या पुस्तकामध्ये ठेवलं तर <clears throat> ते फूल अत्यंत उत्तम मानलं जातं. शिवलिंगावरती वाहिलेलं फूल, तर याच्यामुळे आपली ज्ञानवृद्धी होण्याससुद्धा फायदा होतो. त्याचबरोबर हे फूल जे आहे ते आपण पैशांच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता, यामुळे आपली आर्थिक परिस्थिती चांगली राहण्यास मदत होते. उद्याच्या दिवशी जर तुम्हाला धोत्र्याचं फूल शिवलिंगावरचं घेता आलं तर अतिशय उत्तम. हे फूल जे आहे ते तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये नक्की ठेवा. ज्या व्यक्तीला झोपल्यावर जर भीती वाटत असेल किंवा वाईट स्वप्न पडत असतील तर उशीखाली आपण धोत्र्याचं फूल ठेवून झोपावं, यामुळे भीती दूर होते. तुम्हाला जुनं धोत्र्याचं फूल जर फेकायचं असल्यास ते कुठे फेकू नये, एखाद्या पवित्र नदीच्या प्रवाहामध्ये त्याचं विसर्जन करावं. धोत्र्याचं फळ हे विषारी असलं तरी महादेवाला अत्यंत प्रिय आहे. या सृष्टीत ज्या सजीवाला समाजाने नाकारलं त्या प्रत्येकाला महादेवाने आपल्या जवळ स्थान दिलं, म्हणून कदाचित त्याला भोला भंडारी म्हणून सुद्धा संबोधलं जातं.
तर आपण हा धोत्र्याच्या फळाचा जो उपाय आहे तो नक्की करा, नक्कीच त्याने आपल्या मनातील कठीणात कठीण इच्छासुद्धा पूर्ण होतील. I hope की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.